तर यूट्यूब चॅनलवरती खूप सारे रेसिपीज अशा असतात की त्यात तुम्हाला असं दाखवतात की त्यांना खूप छान असं येतो, पण मी माझा अनुभव तर तुम्हाला डायरेक्ट दाखवते, बिघडलं तरीही दाखवते आणि चांगलं असलं तरीही दाखवते. आज मी बनवणार आहे कुकीज आणि गुळाची पावडर घालून पहिल्यांदाच हे कुकीज बनवतीये मी. तर बघूयात आता कशा होतील. याच्या अगोदर मी साखर घालून केलेले आहेत, त्या छान झालेल्या आहेत. तर मी इथं काय केलं होतं, 2 चमचे जे बटर असतं ते घेतलं, त्याच्यामध्ये मी थोडी थोडी करून गुळाची पावडर घातली. मी मेजरमेंटने सांगायचं म्हटलं तर अर्धा कप अशी गुळाची पावडर घातलेली आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घातलं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचापेक्षाही कमी असं बेकिंग सोडा घातला आहे. हे चाळून घ्यायचं, जे आपण पोळ्या बनवतो ना तेच पीठ आहे हे गव्हाचं, विकतचं वगैरे काही नाही. तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जसं आपण पोळ्या बनवताना मीठ टाकतो त्याचप्रमाणे. आणि मी इथं जे बीटर असतो त्याचा उपयोग केला होता, पण खरं सांगायचं तर याचा जास्त काही उपयोग होत नाही. नंतर याच्यामध्ये मी थोडं थोडं करून दूध टाकलेलं आहे. दूध याच्यासाठी टाकायचं आहे की आपलं म्हणजे असं ते बाइंडिंग पण झालं पाहिजे ना म्हणून. तर सगळं मिळून दूध मला लागलेलं आहे अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे गुळाच्या पावडरवरती आहे. आता तुमच्याकडं कशी एकदम ड्राय मिळते का जास्त ब्राऊनवाली असेल तर जास्त पाणी सोडते, मग त्याप्रमाणे थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा तर मी मशीनने असं मिक्स केलं, पण ते इकडं तिकडं खूप उडायला लागलं. आणि याच्यामध्ये मग असं मशीननी जर वापरलं ना आपण तर आपल्याला वाटतं अजून दूध कमी आहे म्हणून आपण टाकत राहतो, पण हाताने मिक्स केल्यानंतर बघा एकदम परफेक्ट असं दुधाचं प्रमाण झालेलं आहे. तर ह्याला छान असं हाताने मिक्स करूयात आणि नुसती कुकीज अशीच चांगली लागणार नाही. तर मी काय केलं, ह्याला छान असं एकत्र मिळवून परत फ्रीजमध्ये ठेवलं. आणि तोपर्यंत इकडं आपण काय करूयात, जे चॉकलेट आहे त्याला कट करून घेऊयात. तर तुम्ही चॉकलेट चिप्स घालू शकता, वॉलनट्स घालू शकता किंवा कुठलंही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर मी इथं मोर्डे कंपनीची डार्क कंपाऊंड चॉकलेट असते ती 100 ग्रॅम अशी कट करून घेतलेली आहे, कारण चॉकलेट टाकल्यानंतर अजून छान अशी कुकीज खाताना मज्जा येईल आणि चॉकलेट म्हटलं की अजून छानही दिसतात आणि छान लागतातही. तर मी याच्यातली थोडीशी चॉकलेट काढून घेतली, नाही तर बाकीची सगळी काढून टाकलेली, म्हणजे याच्यामध्ये टाकलेली आहे. तर हे परत याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण छान मिक्स करायचं आणि हा डो आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर मी 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवला होता. तर कुकीज बनवताना मी काय करते, जर डो जास्त प्रमाणात जर मी बनवलेला असेल तर हा डो तुम्ही 2 दिवसही बनवू शकता. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला कुकीज खायचेत त्यावेळेस फक्त फ्रीजमधून काढायचं आणि मग त्या कुकीज आपल्याला बेक करायचे आहेत. तर मी फ्रीजमध्ये ठेवल्या आणि नंतर तुम्ही पाहू शकता इथं मी एक आईस्क्रीमचा स्कूपर घेतला आहे, कारण आपल्या कुकीज सेम आकाराच्या झाल्या पाहिजेत म्हणून. तुम्ही हातानंही ह्या कुकीज बनवू शकता.
आणि मी ह्या कुकीज मायक्रोवेव्हला बेक करते. तुम्ही गॅसवरती बेक करू शकता, अवन असेल तर त्याच्यावरतीही बेक करू शकता. आता अवनचं प्रत्येकाचं टेम्परेचर वेगवेगळं असतं, त्यामुळं तुम्ही जर वापरत असाल तर तुम्हाला माहीत असेल. तर मी मायक्रोवेव्हला लावलेत आणि मायक्रोवेव्हमध्ये फक्त आणि फक्त 5 मिनिटात माझ्या कुकीज रेडी झाल्यात. गॅसवरती जर बेक करणार असाल तर साधारण 15-20 मिनटं लागतील. बघा, मस्त छान सॉफ्ट एकदम मस्त अशा कुकीज बनलेल्या आहेत. तर तुम्ही ही कुकीजची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला तोडून देखील दाखवते, बघा किती छान अशी, आणि चॉकलेटमुळं अजून एक छान असा फ्लेवर आलेला आहे आणि कुकीज छानही दिसतीये. तर पहिल्याच प्रयत्नात मस्त अशा कुकीज तयार झाले. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.